नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक घरांमध्ये घट बसवले जातात. तर बघा, देवी विराजमान झालेली असते आणि या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री, प्रत्येक व्यक्ती मनोभावे देवीची पूजा, सेवा, आराधना करत असते. परंतु या सर्व गोष्टी करत असताना आपल्या हातून कळत न कळत काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रामध्ये केलेल्या सेवेचं फळ मिळू शकत नाही. आणि या नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला या 9 कोणत्या गोष्टी करायच्या नाही, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, कारण की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये काही नियमांचं पालन करून आपण व्रत केले तर अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. कारण बघा, नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा करतो, आराधना आणि सेवा करतो, त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि काही कामे अशी आहेत की नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाही. जर का तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ देवी तुम्हाला नक्कीच देईल. तर बघा, तुमचं व्रत देखील पूर्ण होईल अशी संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्रीच्या घटाची स्थापना केली जाते. या दिवशी आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात. तर बघा, आपण सर्वजण या 9 दिवसाच्या दरम्यान आपल्या आपल्या घरांमध्ये यथाशक्ती देवीची पूजा सेवा करत असतो. मग त्यामध्ये देवीचा मंत्रजप असो, दुर्गा सप्तशतीचा पाठ असो किंवा अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल, अखंड 9 दिवस देवीची सेवा, पूजा, अर्चा केली जाते. वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. घटस्थापना करताना देवीसमोर घट स्थापन केला जातो. अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात. परंतु त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळा या आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही, कारण की आपण हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य सांगितला जातो आणि त्यामुळे आपण जी काही सेवा करतो त्यामुळे नवरात्रीच्या या दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. या उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तांनी नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. यानंतर बघा, दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घट बसवलेले असतात, अखंड दिवा चालू असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे काय, तर या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, वादविवाद, कटकटी, अपशब्द बोलायचं नाही, शिवाशाप द्यायचा नाही, अपशब्द टाळायचे, इतरांशी खोटे बोलणे टाळावे, तसे वादविवाद टाळावं, एकमेकांवरती चिडणे अशा गोष्टी करणं अवश्य टाळा. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहा. आणि बघा, या उलट या 9 दिवसामध्ये आपल्याला देवीची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा करा आणि त्यामुळे आपलं मन एकाग्रत राहतं. आणि नवरात्रीचे हे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात आणि यामुळे या दिवसामध्ये आपलं मन जर का देवीच्या सेवेमध्ये घालवलं तर त्याचा आपल्याला काहीतरी चांगला आणि शुभ परिणाम, शुभ फळ प्राप्त होतं. आणि त्यामुळे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडू देऊ नका. बघा, एकीकडे आपण देवीची सेवा करतो आणि एकीकडे आपण असं काही कृत्य केलं तर केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण टाळाव्यात. तर बघा, यातून असं सिद्ध होतं की आपण आपल्या मनावरती किती संयम ठेवू शकतो, आपलं मन दुसरीकडे चांगल्या कार्यामध्ये नेऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा नियम सांगायचा झाला तर रात्रीच्या 9 दिवसात आपल्या दारात कोणीही प्राणी जसं की गाय, कुत्रा, मांजर आले तर त्यांना आपण थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक आला तर त्यालासुद्धा आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे तरी धान्य आपण त्यांना नक्की द्यावं. मग एखादी अनोळखी व्यक्ती असेल किंवा मग त्यामध्ये एक सवासन स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही काही ना काही देऊ शकता. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, चहा, दूध, पाणी किंवा मग हातामध्ये थोडीशी साखर तरी अवश्य द्या. कारण की बघा, या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्या घरामधून कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. त्यामध्ये जर एखादी सुवासन स्त्री आली असेल तर तिला पण आपण हळदी कुंकू लावून हातावरती थोडीशी साखर द्यावी. जर तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा, घटस्थापना म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा आपण करत असतो, आपला कुळाचार आपण करत असतो, म्हणून काही नियम पाळणं देखील गरजेचं आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नख कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, असं सांगितलं जातं. तसं बघा, पुरुषांना केस कापायचे असेल, दाढी करायची असेल किंवा स्त्रियांना केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो किंवा नंतर करायचं आहे. परंतु नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. जर का या गोष्टी नवरात्रीच्या आधी आपण केल्या तर नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला ह्या गोष्टी करण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे या गोष्टी शक्यतो आधी करण्याची तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर बघा, पुढचा नियम आहे तो म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये जी घटस्थापना केलेली असते आणि अनेक स्त्रियांनी घट बसवल्यानंतर किंवा अगोदरच अडचण येते. घटस्थापना केल्यावर किंवा 2-3 माळावर झाल्या की अडचण येते. मग तुम्ही घरातील कोणालाही घटाची पूजा किंवा माळ घालायला सांगावी. ज्या स्त्रियांना अडचण आलेली आहे त्यांनी मात्र कुठेही स्पर्श करू नये, कारण की देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरामध्ये कोणी पुरुष असेल, कोणी दुसरी व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही रोज घटाची पूजा करायला सांगा, माळ घालायला सांगा, पाणी घालायला सांगा, तरी देखील चालेल. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने जे 5 दिवस विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावेत. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला नसेल तर मात्र अवश्य तुम्ही पाळा, कारण बघा घरामध्ये घट बसलेले आहेत, मग आपण एवढ्या दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि अडचण आल्यावरती पुन्हा आपण इकडे तिकडे फिरत बसलो तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे शक्यतो हे 5 दिवस विटाळाचे आहेत ते पाळायचा प्रयत्न करा. आपण काय नेहमी या गोष्टी पाळत नाही किंवा नाही पाळलं तरी चालतं, परंतु या दिवसामध्ये साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते, देवीचा वास सर्वत्र असतो आणि म्हणूनच आपले शक्यतो 5 दिवस आपल्याला पाळायचे आहेत. नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय पवित्र मानले जातात, त्यामुळे स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानलेले असतात, त्यामुळे सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये मांसाहार मात्र चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायचं आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो तरी पण बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये बाहेर मांसाहार चुकूनही करू नका. मांस, मासे, मसालेदार पदार्थ, गुटखा तसेच पान यांसारखे तामसिक पदार्थ यांचं सेवन करणं टाळायचं आहे. त्यानंतर बघा, पुढचा नियम सांगायचं झालं तर नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो.
तर तो अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर प्रवासासाठी जायचं असेल तर घरी कोणाला तरी आपल्याला एखादा तरी सदस्य नक्की थांबवावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते. ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्हाला नोकरीनिमित्त बाहेर जावं लागत असेल तर सकाळी जाऊन संध्याकाळी परत येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची काजळी काढून तेल घालून जावा आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून मग आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यासोबतच बघा, अखंड दिवा चालू असताना आपण जर घराला कुलूप लावून गेलो तर आतमध्ये सांडलवंड होऊ शकते आणि कोणतीही घटना घडू नये यासाठी आपण अवश्य घरामध्ये थांबावं. कोणीही कुठेही बाहेरून जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच दिव्यामध्ये प्रमाणात ते योग्य ते तेल घालायचं आहे. ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपण्यासाठी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरू नये. 9 दिवस गादीशिवाय झोपावे. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असो, पर्स असो किंवा मग बेल्ट असो, कोणतीही चामड्याची वस्तू वापरली जात नाही. बघा, चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात म्हणून आपण त्या वापरू नये.
उपवास करणाऱ्या व्यक्तीने सात्विकता आणि उत्साहाने वासना, क्रोध आणि आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमामध्ये ठेवावे, कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले जाते. तर बघा, देव हा भक्तीचा भुकेला असतो. यथाशक्ती आपण जर हे व्रत केले तर आपल्याला त्याचे पुण्यफल मिळते. नवरात्रीचा हा काळ पुण्य काळ आणि पवित्र शांततेचा असतो. त्यामुळे आपल्या विचारामध्ये आणि बोलण्यात देखील शुद्धता ठेवावी. तसेच या दिवसांमध्ये कोणीही महिलांचा अनादर किंवा अपमान करू नये. अर्थातच बघा, नेहमीच महिलांचा आदर्श केला पाहिजे. तसं 9 दिवसामध्ये याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा सण आहे की ज्यामध्ये दुर्गा देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा आहे. तर बघा,
दुर्गा देवी ही स्त्री शक्तीचं रूप आहे, म्हणून या 9 दिवसासाठीच हे फळ नाही व्रताचं, तर महिलांचे आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. आणि बघा, नेहमी अनेक जणांना पडणारा प्रश्न, या दिवसामध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? खरं तर धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थाचे सेवन करण्याला तामसी आहार दिलेला आहे, त्यामुळे सात्विक आणि पचणारा हलका आहार या दिवसामध्ये घ्यावा. या दिवसामध्ये असे काही तामसी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी, त्यामुळे पाळता येईल तेवढे नियम पाळा. आणि बघा, नैवेद्यासाठी तुम्ही जर काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदा लसणाचा वापर करू नका. दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यामध्ये कांदा लसूण नसेल याची अवश्य काळजी घ्या. तसेच बघा, धान्याचे नैवेद्य आपण देवीला दाखवू नये. या व्यतिरिक्त तुम्ही फळांचे नैवेद्य देवीला दाखवू शकता. खीर, मिठाई तसेच साखर याचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. या 9 दिवसांमध्ये मासिक धर्म आले तर योग्य ते नियम चुकवू नये. जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, कारण की नवरात्रीच्या पूजनामध्ये सात्विकता आणि पवित्रता राखली गेली पाहिजे, याचे मात्र आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतरचा पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण जेव्हा घट बसवतो तो मातीचा घट असतो, त्याला बरेच जण कलश देखील म्हणतात. घट असेल किंवा कलश असेल तो चुकून देखील हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा 9 दिवस आपल्याला अजिबात हलवायचा नसतो. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देवी देवतांचे टाक असतात, ते देखील आपल्याला अजिबात हलवायचे नसतात. ते विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी सर्व देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात, तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी पूर्ण देवांना स्नान घालून नवीन वस्त्रावर स्थापना केली जाते, पूजा केली जाते आणि त्या 9 दिवसामध्ये चुकून देखील आपल्याला देव हलवायचे नाहीत, कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देव हे बसलेले असतात. तर बघा, घटावरती जो आपण नारळ ठेवलेला आहे तो दसऱ्याच्या दिवशी फोडायचा असतो आणि आपण तो त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकतो किंवा तो विसर्जन देखील करू शकतो. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. याआधी आपण हा नारळ हलवू शकत नाही. बाकी मग उगवलेले हे घटामधील धान्य आहेत ते आणि कलश आपल्याला काढायचा नसतो. बघा, आपल्या घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी आपण घटाला पाणी घालतो, परंतु ते पाणीसुद्धा अवश्य तेवढेच घालावे, कारण जास्त पाणीसुद्धा घटामध्ये झालं तर ते धान्य कुजतं, घटाला भुरा येतो आणि त्यामुळे पाणी कमी शिंपडायचं आहे, जास्त तांब्याने ओतायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला घटाची योग्य ती काळजी घ्यायची आहे आणि त्यामुळे घट पण खूप चांगले उगवतात आणि घटातील धान्य जेवढं चांगलं उगवेल तेवढी घराची भरभराट होते, आपल्या शेतात बहर येतो, आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते असं देखील मानलं जातं. पुढचा नियम सांगायचा झाला तर आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधीही कन्यापूजन करतो तेव्हा अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, परंतु तसं न करता 1 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो. कारण की ज्या मुली मासिक पाळी आलेली नसतात अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजत असतो. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलवून त्यांचं कन्यापूजन करायचं असतं. तर बघा, या सगळ्या गोष्टी सगळ्या साध्या आणि सोप्या आहेत आणि कळत नकळत आपल्या हातून काही चुका घडत असतात आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नसतं. म्हणून बघा, योग्य त्या प्रकारे काटेकोर नियमांचं पालन करून जर आपण व्रत केलं, आपण सेवा केली तर त्या व्रताचं, सेवेचं पुण्य आपल्याला मिळेल. आणि बघा, शक्यतो होईल तेवढ्या नियमांचं पालन तुम्ही नक्की करा. तर बघा, कसा वाटला हा तुम्हाला आजचा व्हिडिओ तर मला प्लीज सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.